मित्रांनो, आजपासून आपल्या चॅनलवर मानसशास्त्र आणि हेल्थशी रिलेटेड देखील आपण व्हिडिओ आता आपण ॲड करणार आहोत. भक्तीचे तर आहेच आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे Self-Centred व्यक्ती कशी ओळखावी आणि ती नातं का टिकवत नाही. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो जर तुमचं नातं एकतर्फी वाटत असेल आणि समोरील व्यक्ती नेहमी स्वतःच्या गरजा, अपेक्षा आणि सुखात रमलेली असेल तर ही माहिती तुमच्यासाठी आहे. जाणून घ्या Self-Centred व्यक्तीची लक्षणं आणि तिच्यामुळे त्या नात्याला कसं धोका उद्भवतो. मुख्य उपशीर्षक व मजकूर हा आहे की Self-Centred व्यक्ती म्हणजे नेमकी कोण? ती अशी व्यक्ती असते जी नातं, जोडीदार किंवा कुटुंबापेक्षा स्वतःच्या गरजांना, भावना आणि स्वप्नांना जास्त महत्त्व देते. तिच्यासाठी मी आणि माझं हेच आयुष्याचा केंद्र असतं. अशी व्यक्ती नातं टिकवत नाही का? कारण ती सहजीवनाला टीमवर्क समजत नाही. तिला वाटतं की नातं म्हणजे फक्त तिच्या अटीवर चालणं, संवादाऐवजी तक्रारी आणि दोषारोप यावर विश्वास. एकदा मुद्दा ठेवला, संवादात ठेवला, त्याचा विपरीत ही व्यक्ती वागणे. Self-Centred व्यक्तीची ठळक दहा लक्षणं. मित्रांनो, सतत स्वतःबद्दलच बोलणं, दमलालो, दमले, माझी स्वप्न, माझ्या जबाबदाऱ्या हेच चर्चा असते. जोडीदाराच्या यशात रस नसतो, त्यांच्यासाठी दुसऱ्यांचं यश महत्त्वाचं नसतं. तुलना किंवा दुर्लक्ष जास्त दिसून येते. सगळ्या निर्णयात एका हाती वागणं. घर, नातं, पैसा सर्व गोष्टींवर त्यांचं नियंत्रण असावं असं त्यांना वाटतं. चार, भावनिक दुर्लक्ष. दुसऱ्यांच्या भावना, मानसिक गरजा समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाही. कधीही स्वतःची चूक मान्य करत नाहीत. प्रत्येक वादात समोरील व्यक्तींची चुकीची असते असा ठाम विश्वास. अर्धवट मुद्दा उचलून तोडून उलटे सांगणे. जोडीदाराच्या कुटुंबाकडे तुच्छतेने पाहणे. जोडीदाराच्या आत्मसन्मानावर आघात करणे, त्याला कमीपणा देणे, त्याच्या निर्णयाची टिंगल करणे. नेहमी आपल्या गरजावरचा लक्ष केंद्रित करणं. दुसऱ्याला वेळ, समजूत किंवा आधार देण्यास वेळ नाही. पैशावर किंवा नियंत्रणावर हक्क गाजवणे. जोडीदाराच्या हक्कापेक्षा स्वतःच्या गरजा श्रेष्ठ मानणे. प्रत्येक गोष्टीत स्वतःला बरोबर समजणं. त्यांच्या बोलण्यात नेहमी एक इगो जाणवतो, मी कधी चुकीच नसतोय. अशा वागणुकीमुळे नात्यांवर होणारे कोणते परिणाम आहेत? आत्मसन्मान कमी होतो, मानसिक ताण वाढतो, संवाद थांबवतो, नात्यासंबंधात उत्साह संपतो. काही वेळेस सेपरेशन किंवा ब्रेकअपचा विचार येतो. दुसऱ्या व्यक्तींना काय करावं?
शांतपणे संवाद साधा. विरोधात न जाता वर्तन कसं त्रासदायक आहे हे नम्रपणे समजावून सांगा. त्यांच्या वागणुकीचं कारण शोधा. कधीकधी इन्सिक्युरिटी, पास्ट ट्रॉमा किंवा अटेन्शन सिकिंग यामुळे असं वागणं येतं. काउन्सिलिंगचे विचार करा. प्रोफेशनल मदत घेतल्यास नातं सुधारू शकतं. स्वतःच्या आत्मसन्मानाला जपा. त्याच्या वर्तनामुळे स्वतःचं मानसिक आरोग्य डळमळू देऊ नका. शेवटी निर्णय घ्या. सुधारणा शक्य नसेल आणि नातं तुमच्या मानसिक आरोग्याला हानी करत असेल तर योग्य निर्णय घ्या. तुमचं नाते असंच चाललंय का? स्वतःच्या भावना दाबत जगू नका. हा ब्लॉग शेअर करा, कारण नात्यात समजूत ही सर्वात असते. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि अजून जर तुम्हाला जर काही टॉपिकवर हवे असतील व्हिडिओ तर नक्की सांगा, मी तेही बनवेल. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.